BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
11 जुलै,जागतिक लोकसंख्या दिन. किमान मोदी सरकारचे अभिनंदन करायला हवे की त्यांनी त्यांच्या मागील 10 वर्षाच्या सत्तेच्या काळात भारताला निदान जागतिक स्तरावर लोकसंख्येच्या बाबत पहिल्या नंबरवर पोहोचवलाय. भारताची लोकसंख्या 142.86 कोटींवर पोहोचली असून भारताने चीनला फेब्रुवारी 2023 महिन्यात मागे टाकलाय. भारतामध्ये 2011 नंतर अधिकृत जनगणना झालेली नाहीये, ही शर्मेची बाब आहे. जगभरातील लोकसंख्येचा विचार करता एकट्या भारताची लोकसंख्या यात 18% आहे. जगाच्या भूभागापैकी फक्त 2.4% भूभाग भारताने व्यापलाय. याशिवाय जगातील पाणीसाठ्यापैकी फक्त 4% पाणीसाठा भारतात आहे. लोकसंख्या वाढीमुळे भारतात पायाभूत सुविधा, बेरोजगारी, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य याबाबत मोठा प्रश्न उभा आहे. यातून समाजात गुन्हेगारी वाढली आहे. पर्यावरणाचा ऱ्हास याचमुळे वाढतोय. देशात समान नागरी कायद्यावर चर्चा सुरू आहे. मात्र यातील मसुदा मोदी सरकारतर्फे पारदर्शकपणे मांडला जात नाहीये. जणू काही सरकारच्या आशीर्वादाने आपल्या मर्जीतील मीडियाद्वारे यातही हिंदू मुस्लिम मतांचे ध्रुवीकरण करणे व आपली राजकीय पोळी भाजण्याचे वातावरण तयार केलं जात आहे. सध्या देशात प्रत्येक मुद्द्यांवर धार्मिक असंतोष धुमसत राहील अशा पद्धतीने वातावरण तयार केलं जात आहे. मग मंदिर मस्जिदवाद, शहरांची नावे, औरंगजेब, टिपू सुलतान यांचे थडगे उकरून काढणे वा ताजमहालला उखडवून टाका हेच विषय धुमसत आहेत. काल काही महाभाग मागणी करतायत की जम्मू काश्मीर पर्यटन बंद करा, कारण यावर तेथील जिहाद पोसला जातोय. देशातील महागाई, बेरोजगारी, रोज रेल्वे रस्ते अपघातातील जाणारे बळी यावर तर आता साधी मीडियातही चर्चा होत नाहीये. राजकारणाचा तर पुरता विचका झालाय. केवळ आपली सत्ता असावी या असुरी महत्वाकांक्षेपोटी विरोधी पक्षांची सरकार सत्तेच्या बळावर सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून पाडली जाण्याचे वा पक्ष फोडण्याचे प्रकार सुरूच आहेत. शिक्षण क्षेत्राचा बोजवारा उडालाय. देशातील गरीब मुलाला प्राथमिक मूलभूत शिक्षण मिळणं मुश्किल झालंय. सगळे शैक्षणिक धोरणाचा बट्ट्याबोळ केलाय. भ्रष्टाचाराची गटारगंगा सर्वत्र थैमान घालतीय. सामान्यांचं जगणंच मुश्किल झालंय. स्त्रियांवर दिवसाढवळ्या अत्याचार वाढलेत. दळणवळण सेवेवर तर प्रचंड ताण पडलाय. मुंबई उपनगरीय लोकल प्रवास व आंतरराज्य रेल्वे प्रवास हा कमालीचा असुरक्षित बनलाय.
इतक्या या ट्रेन्स तुडुंब भरलेल्या असतात. तीच समस्या रस्ते दळणवळणबाबत आहे. लोकसंख्या वाढमुळे शहरे गावे फुगली आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास करून सिमेंटची जंगलं उभं राहत आहेत. त्यामुळे वन्यजीव पण धोक्यात आलेत. भारतात लोकसंख्या वाढ समस्याने कुपोषण, भूकमारी वाढली आहे. पर्यावरणाचं संतुलन बिघडल्यानं शेती व्यवसाय धोक्यात आलाय. पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष असल्यानं शेतीला व फळे भाजीपाला याला पाणी तुटवडा आहे. वीज समस्या यातून उभी राहिली आहे. उद्योगधंदे बुडीत निघालेत. लोकसंख्या विस्फोटाचे दुष्परिणाम समोर येत आहेत. प्राणी, पशु, पक्षी आणि निसर्गाचा समतोल बिघडलाय. सरकारच्या निष्काळजी धोरणाने हा लोकसंख्येचा भस्मासूर सगळ्यांनाच गिळंकृत करायला निघालाय. मात्र ही अद्यापही महाविश्वगुरू यांना धोक्याची घंटा वाटत नाहीये, हे दुर्दैव आहे. श्याम उबाळे, संपादक, साप्ताहिक बोधामृत.